देशरक्षणाची शपथ घेतलेला जवान कर्तव्याच्या प्रत्येक पायरीवर आदर्श निर्माण करतो, याचे उत्तम उदाहरण म्हणजे अजय रामदास बनतकार या हिवरखेड येथील SSB जवानाने दाखवून दिले आहे. लग्नाच्या दिवशी बोहल्यावर चढण्यापूर्वी त्यांनी सर्वात प्रथम लोकशाही बळकट करण्याचे आपले नागरिक कर्तव्य निभावत मतदानाचा हक्क बजावला. मंगळवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी अजय बनतकर यांनी हिवरखेड मतदान केंद्रावर जाऊन आपले मत नोंदवले आणि त्यानंतर विवाह सोहळ्याकडे वाटचाल केली. देशसेवेबरोबरच लोकशाहीबद्दलची त्यांची निष्ठा पाहून गावकऱ्यांनीही या निर्णयाचे मनापासून कौतुक केले. अजय बनतकर यांचा हा निर्णय युवकांसाठी प्रेरणादायी असून आधी मतदान नंतर इतर सर्व काम हा संदेश समाजासमोर प्रभावीपणे मांडणारा ठरला आहे. देशाचे रक्षण करणाऱ्या जवानाने लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी घेतलेले हे पाऊल सर्वांसाठी अनुकरणीय आहे.
नमस्कार. आमचे हे जे मेहुणे आहेत, आज यांचं लग्न आहे आणि लग्नाच्या आधी यांनी मतदानाचा हक्क बजावला आणि हे SSB मध्ये देशाची सेवा करतायत. आणि माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की यांनी हे जे देशाची सेवा करून मतदानासाठी हक्क बजावला, तर तुम्ही आपल्या गावाच्या विकासासाठी तसंच आपल्या देशाच्या विकासासाठी, देशाला बळकट करण्यासाठी तुम्ही नक्की मतदान करा.
आज माझं लग्न असल्यावरही मी मतदान करायला, लग्नाआधी मतदान करायला आलेलो आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी माझा नेहमी एक तत्पर राहण्यासाठी किंवा आणखीन माझ्या गावाचा विकास होण्यासाठी मी सर्वात आधी लग्नाआधी मतदान करायला आलेलो आहे. आता ठीक आहे.
तुमचा हिवरखेड आणि इतर ठिकाणच्या मतदारांसाठी काय संदेश आहे?
जर माझं आज लग्न असल्यावरही मी जर मतदान करायला आलेलो आहे, तर माझं सर्व नागरिकांना हेच एक आव्हान आहे की तुम्ही सर्व कोणतंही तुमचं कितीही महत्त्वाचं काम असल्यावरही तुम्ही आधी मतदान करा, नंतर तुमचे सर्व महत्त्वाचे काम होतील. एक नागरिकांचा हक्क म्हटलं तरी चालेल याला मतदानाला. तर तुम्ही सर्वात आधी सर्वात पहिले मतदान करा, नंतर तुमचे पर्सनल जेही काम पर्सनल आहेत, तुमचे समजा महत्त्वाचे काम आहेत ते नंतर करा. कारण मी जर लग्नाआधी मतदान करायला आलो आहे तर तुम्ही पण मतदान करावं.